पक्ष चालतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्राचं नेतृत्व आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या बाहेरही नेतृत्व केलं जातं. त्यासाठी आज आपल्या बाबुळखेडामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी स्वतः विजय पाटील आपल्या सर्वांकडे आलेलो होतो. निरीक्षण केलं पूर्ण जे आहे आपल्या नगराचं. नगरातील नागरिकांसोबत आपण जे आहे हितगुज केल्यानंतर बऱ्याच लोकांनी आपापले तक्रारी मांडल्यात. ज्या तक्रारीमधून लोकांचे जे काही त्रासदायक अशा तक्रारी होत्या, खुर्चीवर बसा, खुर्चीवर बसा. बऱ्याच अशा तक्रारी लोकांच्या आमच्या लक्षात आला आणि त्या तक्रारी आम्ही जे आहे घेऊन महानगरपालिकेपर्यंत पोहोचलो. काही तक्रारी प्रशासनाने हाताळल्या आणि त्यामधली जी आहे 9 नंबर म्हणजे 15 नंबर पासून जे आहे 9 नंबरची ही सुद्धा कंप्लेंट आम्ही टाकलेली होती. कौशल्यनगरमध्ये जे आहे 12 नंबरची जे काही कंप्लेंट होती 12 नंबर गल्लीची, ती सुद्धा निराकरण करण्याचं काम प्रशासनाने केलं. पण बऱ्याच अडचणी इथे जे आहे आजही आपल्याला दिसत आहेत. बऱ्याच अडचणी दिसतात की 40-45 वर्षापासून जे काही आपल्या इथल्या गटर लाईन्स आहेत त्या मेंटेनन्समध्ये हेल्थसाठी मोडल्या जातात, कारण की आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे नागरिकांचं आणि ते मेंटेनन्सचं काम इथल्या प्रशासन व्यवस्थेने करावं ही त्यांची जबाबदारी आहे. कारण की आपण या नवीन बाबुळखेड्यामधले लोक, नागरिक लोक जे आहे जवळजवळ 50 वर्षापासून 70 वर्षापासून इथे राहतात. मग 70 वर्षापासूनचा टॅक्स आम्ही भरतोय, आमचे नागरिक लोक भरतात. मग 70 वर्षाच्या टॅक्सचा पैसा कुठे गेला? मग 70 वर्षाच्या टॅक्सचा पैशाचं तुम्ही काय केलं याचाही आम्हाला हिशोब द्यावं. कारण की शासन व्यवस्था म्हणतं की बाबुळखेड्यातली बाकीची जी काही 40-45 वर्षापूर्वीची जी काही गटर लाईन्स आहे ती चेंज करण्यासाठी आमच्याकडे पैसा नाही. चेंज करण्यासाठी पैसा नाही तर आम्हाला जे आहे 50 वर्षापासूनचा आम्ही टॅक्स भरतो त्याचा आम्हाला ऑडिट पाहिजे आहे, असा आम्ही प्रतिप्रश्न आम्ही प्रशासनाला करतो आहे. बरेच लोक जे आहे त्रासामध्ये जीवन जगतायत. आज आम्ही इथं बघतोय की आपल्या गल्लीमधून, छोट्याशा गल्लीमधून आम्ही आतमध्ये गेलो, इथे वायरचे केबल असे लटकत आहे, त्रास होतोय, कंप्लेंट केली तर कोणी ऐकत नाही. प्रशासन व्यवस्थेत जे आहे MECB म्हणतात की येतात आणि निघून जातात. असल्या प्रकारचं जे नागरिक लोक मग हराश होतं आणि नागरिक लोक म्हणतात जाऊ द्या, जेव्हा करायचं तेव्हा करेल. परंतु मात्र एखादा शॉक लागून एखादा अपघात घडला, आमचा जीव, आमच्या नागरिकांचा जीव डबल भेटणार नाही ना. याला जिम्मेदार मग इथली MECB असेल, इथलं शासन असेल, परंतु आमचे लोक सहन करतात.
दीदी, इथे एक चेअर आहे.
हे सहन जे आहे कुठून बंद करायचं? इलेक्ट्रिकचं बिल भरायला गेलं 1 रुपया सुद्धा जे कमी घेत नाही. नळाचं जे पाण्याचं बिल आहे ते सुद्धा कमी घेत नाही. मग आम्हाला ज्या काही सुविधा पाहिजे, नागरिकांना ज्या सुविधा पाहिजे ते तर प्रोव्हाइड करायला पाहिजे शासन व्यवस्थेने, हा आमचा प्रश्न आहे. परंतु आमची सर्रास लूट होत आहे अशा प्रकारचं आम्हाला दिसत आहे. लूट होत आहे आणि हे आजचीच लूट नाही तर इंग्रजांचं राज्य होतं तेव्हापासूनची लूट आहे आपली. हे इंग्रजांनी जे आहे आमच्या देशातलं बरंच काही लुटून नेलं आणि आजही जी आहे इथली मनुवादी व्यवस्था जी आहे आमच्या साध्या सुध्या सामान्य नागरिकांचा म्हणजे उपयोग घेतात, त्यांच्या पैशाचा जे आहे टॅक्सच्या स्वरूपातून घेतात आणि बाहेर देशामध्ये लुटून चालले जातात. म्हणजे लूट थांबलेली नाही, आपल्या देशातील नागरिकांची लूट थांबलेली नाही, देशाची लूट अजूनही थांबलेली नाही असं आपल्या निदर्शनात येत आहे. हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर यासाठी आपल्याला या अन्यायाविरुद्ध आपल्याला जे आहे समोर यावं लागेल आणि या अन्यायाविरुद्ध आपल्याला लढावं लागेल. तर यासाठी आपण एकटं लढू शकत नाही. तर आपल्यासाठी जे आहे आपला प्रतिनिधी तो आपल्यासाठी लढणारा पाहिजे आहे. तो आपला प्रतिनिधी आपण जो पाठवतो आहे तो प्रामाणिक असला पाहिजे. तर ते जे आहे तुमचं जे काही हक्क अधिकाराचं जे काही आहे जीवन आहे, तुमचे हक्क अधिकाराचं जे काही तुमचं ज्याच्यावरती हक्क आहे तुमचा तो तुम्हाला मिळाला पाहिजे, तुमचे जीवनावश्यक वस्तू पूर्ण झाल्या पाहिजे. आणि त्यावरती जर शासन व्यवस्था काम करत नसेल तर त्याच्यावरती प्रेशर ग्रुप तयार करण्याचं काम इथला तुमचा प्रतिनिधित्व जे आहे त्या संघटनेचा कटिबद्ध पाहिजे, हे महत्वाचं आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण येत्या 28 तारखेला या संपूर्ण आपल्या एरियामध्ये कौशल्य नगरापासून तर बाबुळखेड्यापर्यंत ज्या ज्या काही आमच्या समस्या आहे त्याचं निराकरण न करण्यात आल्यामुळे आम्ही घेराव आंदोलन जे आहे घेणार आहोत. आणि त्या घेराव आंदोलनामध्ये आपण जे आहे सर्वांनी आपली हजेरी लावायची आहे. कारण की म्हणतात ना, लोकशाहीमध्ये आपण जर एकत्र आलो आणि एकत्र येऊन प्रशासन व्यवस्थेला आपण जेव्हा प्रश्न करू तेव्हा मात्र प्रशासन व्यवस्था त्याचं जे आहे ध्यान त्यांचं केंद्रित होतं आणि ते तुमचे प्रश्न मात्र निकाली काढतात, एवढं लक्षात ठेवा. पण त्यासाठी आपल्याला संघटित होणं महत्वाचं आहे. पण आपण संघटित झालो पाहिजे.
आपण बरेच असे लोक, बरंच असू द्या ना, तुम्ही जरी आपण आपल्यातील लोक बरेच पॉलिटिकली विखुरलेले आहे, चालेल, स्वीकार तुम्ही. आज आंबेडकरी लोक विखुरलेले जरी असेल, पण मात्र जेव्हा तुमचा स्वार्थ येतो तेव्हा तुम्ही एकत्र राहा, ही माझी विनंती आहे. तुमचा स्वार्थ आहे ना, तुमच्या एरियाचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, तुमचं जे आहे प्रॉब्लेम आहे त्यासाठी एकत्र या, तुमच्या स्वार्थासाठी तरी एकत्र या, तुमच्या भल्यासाठी, स्वतःच्या भल्यासाठी एकत्र या. तुमच्या भल्यासाठी तरी स्वतंत्र म्हणजे तुम्ही एकत्र या, म्हणजे तुमचे कामं होईल. आणि नुसतं हे एरियाचेच कामं नाही, तर आमचे जे आहे पुन्हा वरच्या लेवलवरती आम्ही तर फक्त नगराचा विचार करून राहिलो आहे, आम्हाला समोरचा जर विचार करायचा आहे तर त्यासाठी तुमचा प्रतिनिधीच तो करू शकेल आणि तो तुमच्यामधला प्रतिनिधी पाहिजे आहे. जे घडून राहिलेलं आहे ते आम्ही स्वीकारून राहिलेलं आहे. चुकीचं घडत आहे, चुकीचं शासन देशामध्ये आपल्याला इथे लागू झालेलं आहे आणि त्याला आपण बळी पडतो आहे. आम्ही खोट्याला खोटं म्हणायला शिकलो पाहिजे आणि सत्याला सत्य म्हणून जे स्वीकारलं पाहिजे. हे जे ताकद ठेवेल तो जीवन जे आहे योग्य जगतो, एवढं लक्षात ठेवा. पण आम्ही चुकीला चुकी म्हणत नाही, एवढी हिंमत आपल्यामध्ये येत नाही आणि सत्याला स्वीकारून आपण जे समोर गेलो पाहिजे, सत्याला स्वीकारण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे, ती मात्र आपल्यामध्ये येऊन न राहिली, हेच मोठं दुर्भाग्य आहे. आज बाबासाहेब आंबेडकर सर्व लोक स्वीकारतात, कारण बाबासाहेबांनी जे काही आपल्याला संविधानाचं जे काही कायद्याचं जे काही आपल्याला हक्क अधिकाराचं जे काही साधन दिलेलं आहे त्याच्यावरती जर देश चालत नसेल तर तुमच्या अधिकार आणि हक्काचं हनन होत आहे, एवढं लक्षात ठेवा. नुसतं आपल्या फोटो लावल्यानं होणार नाही, तर आपल्यावरती अन्याय अत्याचार काय होऊन राहिलेले आहे आणि त्यासाठी समय सूचकता ठेवून आपण समोर.